श्री स्वामी समर्थ. तर आज आपण प्रदोष व्रताची माहिती पाहणार आहोत. श्रावणात शिवभक्ती करण्याचे विशेष महत्त्व आहे, कारण श्रावण महिना हा भगवान शिवजींना अत्यंत प्रिय असतो. हा महिना महादेवाला समर्पित असल्याने या महिन्यात महादेवाची पूजा व्रत करण्याचे विशेष महत्त्व आहे. तसेच प्रदोष व्रत अनेक जण करतात, मात्र श्रावणातील प्रदोष व्रत महत्त्वपूर्ण असल्याने याचे फळ महादेव निश्चित देतात अशी मान्यता आहे. प्रदोष व्रत हे दर महिन्याला येतात. या व्रतामध्ये दिवसभर उपवास करून भगवान शिव आणि देवी पार्वतीची मनोभावे पूजा केली जाते. प्रदोष काळात महादेव पार्वतीची पूजा करून सायंकाळी उपवास सोडला जातो. यामुळे शिवपार्वतीची कृपा मिळून सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. तसेच कुटुंबात सुख शांती समृद्धी येते असे देखील मानतात. चला तर मग जाणून घेऊयात यंदा श्रावणातील प्रथम प्रदोष केव्हा आहे, कशी करावी प्रदोष काळात महादेव पार्वतीची पूजा व व्रत. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत म्हणतात. पंचांगानुसार ऑगस्ट महिन्यातील म्हणजे श्रावणातील पहिला प्रदोष व्रत सहा तारखेला आहे. सहा तारखेला दुपारी दोन वाजून नऊ मिनिटांनी द्वादशी तिथी संपून त्रयोदशी तिथी सुरू होईल. संध्याकाळी त्रयोदशी तिथी असल्याने सहा तारखेलाच बुध प्रदोष व्रताचा योग आहे. सहा ऑगस्टला बुधवार असल्यामुळे याला बुध प्रदोष व्रत म्हणतात. धार्मिक शास्त्रानुसार त्रयोदशी तिथी प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळच्या वेळेत असेल तेव्हाच प्रदोष व्रत करावे, कारण प्रदोष काळात भगवान शिव कैलास पर्वतावर आनंदी मुद्रेत नृत्य क-, नृत्य करतात. शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथी असल्याने शिवजींचा वास वृषभ राशीवर असेल, हे खूप शुभ मानले जाते आणि यामुळे इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. याचा अर्थ या दिवशी व्रत केल्याने तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होईल असे सांगतात. प्रदोष व्रताचे महत्त्व शिवपुराणात प्रदोष व्रताविषयी माहिती दिली आहे. शिवपुराणानुसार जो व्यक्ती पूर्ण भक्तिभावाने पवित्र मनाने प्रदोष व्रत करतो त्याच्या सर्व इच्छा भगवान शिव पूर्ण करतात. त्या व्यक्तीला धनसंपत्तीचा लाभ होतो आणि संतान सुखही मिळते. तसेच त्याच्या कुटुंबात सदैव सुख शांती समृद्धी राहते. त्यामुळे भगवान महादेवाचा आशीर्वाद आणि कृपा मिळवण्यासाठी प्रत्येक महिन्यात प्रदोष व्रत करावे असे सांगितले जाते. श्रावण बुध प्रदोष व्रत कथा. एकेकाळी एका नगरीत एक ब्राह्मण राहत होता. त्याला मूल बाळ नव्हते, त्यामुळे तो नेहमी दुःखी असायचा. एके दिवशी त्याने भगवान शंकरांची आराधना केली. शंकराने प्रसन्न होऊन त्याला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. काही दिवसांनी ब्राह्मणाला पुत्र झाला. मुलाचे नाव सुखकर्ता ठेवण्यात आले. सुखकर्ता मोठा झाल्यावर एकदा तो त्याच्या मित्रांसोबत खेळत असताना त्याला साप चावला. ब्राह्मण पत्नीने मनोभावे व्रत करून विष्णुदेवाची आराधना केली आणि सोबत अतिशय कडक प्रदोष व्रत केले. विष्णुदेवाने प्रसन्न होऊन सुखकर्ताला वाचवले. तेव्हापासून बुध प्रदोष व्रतास व्रताचं महत्त्व वाढलं. श्रावण बुध प्रदोष व्रताचे महत्त्व भगवान शंकराला समर्पित आहे. या दिवशी व्रत केल्याने भगवान शंकर प्रसन्न होऊन भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात असे मानले जाते. प्रदोष व्रताच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठावे, सर्वप्रथम स्नान करावे, मग भगवान शंकरांना नमस्कार करून व्रताचा संकल्प करावा. सर्वात आधी शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करावा. पंचामृतामध्ये गंगाजल, दूध, दही, मध इत्यादींचा वापर करावा. अभिषेक करताना ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर शिवलिंगावर पांढरे चंदन, धतुरा, शमीची पाने, फुले, फळे, बेल, भस्म इत्यादी अर्पण करावे. हे सर्व अर्पण करताना ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचा जप करावा. मग तुपाचा दिवा लावून भगवान शंकराची आरती करावी. प्रदोष व्रतामध्ये दोन वेळा पूजा करावी लागते. पहिली पूजा सकाळी, दुसरी प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी. पूजा झाल्यानंतर आरती करून नैवेद्य दाखवावा व घरातील सर्वांना प्रसाद द्यावा. त्यानंतर सात्विक आहार देऊ घेऊन व्रत सोडावा. तर ही होती प्रदोष व्रताची माहिती. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर ही माहिती इतरांपर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.